नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री जुई गडकरी ठरलं तर मग या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत ती सायली हे मुख्य पात्र साकारत आहे. या मालिकेच्या यशामागे जुईच्या चाहता वर्गाचा मोठा वाटा आहे. अभिनेत्री सोशल मीडियाच्या माध्यमातून तिच्या चाहत्यांशी नेहमीच संपर्कात राहते. मात्र नुकतंच तिच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे अपघाती निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती स्पेशल व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, रस्ते अपघातात जखमी झालेला एक सहकारी 7 ते 8 दिवस कोमात असल्याने अभिनेत्रीने भावूक पोस्ट शेअर केली आहे. काल परवापर्यंत माझ्यावर दोन मोठे खड्डे होते, ते बरंच होतं ना. मला वर्षानुवर्ष त्यासाठी तुम्ही शिव्या द्यायच्या, पण निदान त्यामुळे ट्रॅफिक होऊन तुमच्या वाहनाचा वेग तरी कमी व्हायचा. घरी उशिरा जात असाल पण सुखरूप पोहोचत होता. माझी वाट बघणारे घरी कुणी नाही, पण तुमची वाट बघणारे तरी आहे ना. गेले काही दिवस वेगवेगळ्या ठिकाणी झालेले अपघात बघून डोकं शून्य झालं आहे. त्यात आमच्या सेटवरचा एक असिस्टंट डायरेक्टर पण आहे. तो गेले 7 ते 8 दिवस कोमात आहे. प्लीज गाड्या हळू चालवा. परंतु आता त्या असिस्टंट डायरेक्टरचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यांच्या मृत्यूने जुई गडकरीला मोठा धक्का बसला असून तिने एक चांगला मित्र कायमचा गमावला आहे. त्याच्या मृत्यूने या मालिकेतील सगळ्या कलाकारांना अश्रू अनावर झाले आहेत. काल परवापर्यंत त्यांच्या सोबतीला काम करणाऱ्या त्यांच्या जिवलग मित्राचे निधनाने ठरलं तर मगची टीम भावूक झाली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या असिस्टंट डायरेक्टरला भावपूर्ण श्रद्धांजली.